ज्ञानाचं मंदिर, पण इथं ज्ञान नाही, लूट सुरू आहे. होय, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वाचनालय योजनेअंतर्गत सुरू आहे अक्षरशः लाखोंची उधळपट्टी आणि त्याचं नाव दिलं गेलंय वाचनालय. वाचनालय म्हणजे काय? जिथं पुस्तक असतात, वर्तमानपत्र असतात, मासिक असतात आणि नागरिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक शांतपणे वाचन करू शकतात अशी जागा. मात्र इथं झालंय अगदी उलट. महापालिकेच्या नावाखाली, ठेकेदारांच्या हाताखाली, काही राजकारण्यांच्या आशीर्वादाखाली वाचनालय या शब्दाचा खेळ सुरू झालाय. रस्त्याच्या कडेला फक्त एक शेड उभारलं जातं, दोन बाकं टाकली जातात आणि मग त्या बोर्डावर लिहिलं जातं वाचनालय. बस एवढ्यासाठीच लाखोंचा खर्च रुपये दाखवलं जातात. ना पुस्तक, ना मासिक, ना वाचायला जागा, पण खात्यातून निघतात हजारो नव्हे तर लाखो रुपये. हे वाचनालय नाही, हा नागरिकांच्या पैशाचा सिस्टमॅटिक प्रपंच आहे. वाचनालय जिथं अज्ञानातून ज्ञानाकडे जायचं असतं, जिथं आता मोजणी होते फक्त बिलांची, पुस्तकांच्या जागी येते ठेकेदाराचं दरपत्रक. एका नागरिकानं सांगितलंय, अरे वाचनालय म्हटलं की पुस्तक असावीत, पत्र असावीत, मुलांनी यावं, पण इथं काहीच नाही, फक्त शेड आहे आणि बोर्ड आहे. दुसरा संतापानं म्हणाला, ही लूट थांबली नाही तर आम्हीच उभं राहू, कारण आमच्या कराचे पैसे अशा खोट्या वाचनालयात जळतायत. ज्ञानाचा प्रकाश कधीही विझू नये म्हणून हे आवाज उठणं गरजेचं आहे. जर प्रत्येक नागरिकानं अशा भ्रष्ट प्रकल्पांविरोधात उभं राहिलं तर खऱ्या अर्थानं वाचनालय पुन्हा जन्म घेईल, जिथं अक्षरांना सन्मान मिळेल आणि पैशाला नव्हे. वाचनालय म्हणजे फक्त बांधकाम नाही, ती एक विचारांची चळवळ आहे, कारण जिथं अक्षरांचं मूल्य हरवतं तिथं समाज अंधारात जातो. मी आहे नागरिक एक जागरूक, मी आहे I am citizen. आवाज उठवणं ही माझी जबाबदारी आहे, कारण बदल फक्त सरकार करत नाही, नागरिकही करतात.